वादळवारं, बाबा कदम यांची कादंबरी. प्रकरण 4. मास्टरजी, ओ मास्टरजी. रामलालनं प्रथम प्राध्यापक गिरीशना मास्टरजी म्हणून हाक मारली आणि ते नाव इतकं रूढ झालं की लालाजींपासून ते संस्थेच्या शिपायापर्यंत सर्वच जण त्यांना मास्टरजी म्हणून संबोधू लागले. मास्टरजींचं अध्यापन आणि अभ्यास व्यवस्थित चालला होता, पण निर्मलदेवी आणि मास्टरजी एकांतात कधी बोलत का नाहीत याचं सर्वांना गूढ वाटत होतं. <clears throat> विद्यालयाभोवतालची झाडी वैशाखात टवटवली. वर्षा ऋतू सुरू होताच ती दाट गर्द झाली. डेलिया, झेलिया यांची गेंडेदार फुलं बहरली. मास्टरजींच्या क्वार्टरभोवतीची मेंदी डिडोनिया <coughs> झपाट्यानं वाढली. आज बड्या पिताजींचा प्रथम स्मृतिदिन होता. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी ललितपुरातले अनेक प्रतिष्ठित नागरिक जमले होते. भारताच्या दौऱ्यावर आलेले जॉन मॅथ्यूस हे लालाजींचे स्नेही देखील आज उपस्थित राहणार होते. इंग्लंडमध्ये असताना लालाजींचे ते अत्यंत जिवलग मित्र होते. यॉर्कशायर परगण्यात त्यांची जमीन होती. शिवाय इंग्लंडमध्ये ते टेम्सच्या किनाऱ्यावर एक अद्ययावत मोठं हॉटेल चालवीत होते. लालाजींनी स्वतःला शैक्षणिक कार्याला वाहून घेतल्याचं पाहून त्यांना अतिशय समाधान वाटलं. शिवाय लालाजींनी उर्वरित आयुष्य विधुरावस्थेत न कंठता विवाह करावा असं त्यांना वाटत होतं. त्यापैकी जॉन मॅथ्यूस हे एका दिवसानंतर पुढं 4 दिवस जॉन मॅथ्यूस रामगडला जाऊन राहिले. सर जॉन मॅथ्यूस यांच्या वास्तव्यात त्यांची अन निर्मलदेवीची ओळख झाली. लालाजींच्या कार्याला सक्रिय पाठिंबा व्यक्त करणाऱ्या निर्मलदेवी मिशनरी वृत्तीनं वागतात असं ते सहजगत्या बोलूनही गेले. संस्थेला एक अत्याधुनिक लायब्ररी हवी होती. जॉन मॅथ्यूस यांनी संस्थेच्या लायब्ररीसाठी 15,000 रुपयांची देणगी दिली. लालाजींनी त्या लायब्ररी हॉलचं जॉन मॅथ्यूस हॉल असं नामाभिधान केलं.
मास्टरजींचं कुणाशी कधी पटायचं नाही याचं मुख्य कारण म्हणजे ते भलतेच अबोल होते. पण जॉन साहेबांशी मात्र त्यांचं जमलं. मास्टरजींचं इंग्रजी वाङ्मयावरचं प्रगाढ पांडित्य पाहून जॉन मॅथ्यूज प्रभावित झाले. पुढं मागं इंग्लंडला येण्याची संधी लाभली तर आपल्याकडेच उतरायला हवं असं जॉन साहेबांनी त्यांना अगत्यानं सांगितलं. त्यावेळी निर्मलदेवी विनोदानं म्हणाल्या, आमंत्रण फक्त त्यांनाच देत आहात म्हटलं, आम्ही इंग्लंडला यायला अपात्र आहोत की काय? Oh no no, you must come along with him. पाहू, दैवात असलं तर. दैव? तुमच्यासारख्या कर्तबगार विदुषीनं अजूनही दैवावर विश्वास ठेवावा? गंमत आहे. पण माझा खरंच दैवावर विश्वास आहे. माणसाचे प्रयत्न 1% आणि दैव 99% घडामोडी घडवतं. पण कशावरून ही टक्केवारी काढलीत? अनुभवावरून. जॉन साहेबांनी त्यावर हसून उत्तर दिलं. तुम्ही म्हणता तसं दैव बऱ्याच अंशी माणसाचं भवितव्य घडवत असतं, घडवतं खरं. लालाजी स्वतःला शैक्षणिक कार्यात वाहून घेतील असं भाष्य ते इंग्लंडमध्ये असताना केलं असतं तर मी तरी त्याला मूर्खात काढलं असतं. त्यांची विचारसरणी इतकी जहाल होती की ते भारतीय राजकारणात निश्चित उडी घेणार असं मला वाटत होतं. म्हणूनच म्हणते, माझी टक्केवारी अचूक असते. निर्मलदेवी अगदी साध्या राहायच्या याचंही जॉन साहेबांना आश्चर्य वाटत होतं. भारत म्हणजे रंगीत देश. भारत म्हणजे रंगीत देश. भारतीय स्त्रियांच्या रंगीत साड्यांविषयी पाश्चात्य देशात मोठं कुतूहल असे. पण निर्मलदेवी नेहमी परिधान करायच्या ती पांढरी शुभ्र वायल, पांढराच ब्लाऊज. डोक्यात फूल खोवायची लहर आलीच तर एखादी गुलछडीची अर्धोन्मीलित कळी किंवा पांढऱ्या गुलाबाचं फूल. जॉन साहेबांनी निर्मलदेवींना the white lady of Lalitpur हे टोपणनाव देऊन टाकलं देखील. जॉन साहेब ललितपूरवरून गेले ते सरळ त्रिवेंद्रमला. मिशन हायस्कूलच्या संमेलनाला उपस्थित राहण्यासाठी त्यांना निमंत्रण होतं. त्रिवेंद्रमला गेल्यानंतर जॉन साहेबांनी मिशनरी मंडळींसमोर लालाजी आणि निर्मलदेवी यांच्या अपरोक्ष त्या उभयतांबद्दल गौरवपूर्ण उद्गार काढले. विद्यालयाचं कामकाज नियमित सुरू झालं. सकाळी 5:30 वाजता ब्युगल वाजायचा. ब्युगल वाजला की मुलांना अंथरूण सोडावं लागे. प्रातर्विधी, स्नान आटोपलं की 6:30 वाजता सामुदायिक प्रार्थना. प्रार्थनेला जातानाच पीटीचा वेश घालावा लागे. पांढरं बनियान आणि पांढरी हाफ पॅन्ट, पांढरे बूट आणि तसलेच पायमोजे. प्रार्थनेच्या वेळी विद्यार्थी विद्यार्थिनी एक वचन घेत असत. त्या वचनाचा आशय होता, भारत हा माझा देश, भारत ही माझी माता, भारत हा माझा पिता. भारताच्या उत्कर्षासाठी आत्मबलिदान करावं लागलं तरी मी हटणार नाही. भारतभूमीच्या संरक्षणासाठी माझ्या शरीरातला रक्ताचा शेवटचा थेंब संपेपर्यंत मी झगडेन. प्रार्थनेनंतर सामूहिक पीटी होई. मैदानाच्या कोपऱ्यावर बँडसाठी स्टँड होता. कवायतीचे निरनिराळे हात करताना बँडचा अतिशय उपयोग होई. ड्रम, ब्युगल आणि ढोल यांच्या ठेक्यावर विद्यार्थी अचूक कवायतीचे हात करीत. कवायतीनंतर मुलांना दूध, ब्रेड, अंडी यांचा नाश्ता देण्यात येई. नाश्त्यानंतर सुमारे तासाभरानं विद्यार्थी विद्यालयात कपडे बदलून जात. मोकळ्या हवेत भरपूर कवायत केल्यामुळे अभ्यासाला भलताच उत्साह यायचा. 2 तास अभ्यासानंतर जेवण, जेवणानंतर विश्रांती, पुन्हा दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत विद्यालय आणि नंतर स्पोर्ट्स, खेळ. मुलांनी अमुकच एक खेळ खेळला पाहिजे असं बंधन नसे. ज्यांनी त्यांनी आपल्या आवडीनुसार खेळ खेळायचे. कोणी क्रिकेट तर कोणी हॉकीसाठी ग्राउंडमध्ये घुसत, तर कोणी पॅव्हिलियनमध्ये बॅडमिंटन किंवा टेबल टेनिसचे शौकीन होते. त्यांची नंबर लावायला एकच झुंबड उडत असे. रात्री बरोबर 8ला जेवणाची घंटा होई. जेवण रात्रीचं मुख्यतः मांसाहारी, पण त्यात काही जणांना चालत नसेल तर त्यांच्यापुरतं वेगळं. दिवसभर अभ्यास आणि खेळ यामुळं रात्री बिछाण्यावर अंग टाकताच ते कोवळे जवान झोपी जात. पुन्हा दुसऱ्या दिवशी 5:30ला ब्युगल वाजला की दिनक्रम सुरू. विद्यालयात मास्टरजी इंग्रजी शिकवायचे ते अगदी वेगळ्या पद्धतीनं. प्रत्येक मुलाला धडा कळल्याशिवाय दुसऱ्या पाठाकडं ते जात नसत. पाठ संपल्यानंतर कुणा विद्यार्थ्याची ते चाचणी घेत. खाजगी जीवनात विक्षिप्तपणानं वागणारे मास्टरजी एकदा का शिकवायला उभे राहिले की एकरूप होऊन जायचे, तल्लीन व्हायचे. खुद्द लालाजींनी त्यांच्या अध्यापनाची तारीफ केली. मास्टरजींप्रमाणे आपल्या कर्तव्याशी एकरूप झालेले संस्थेचे दुसरे कर्मचारी म्हणजे नारायण शर्मा. हे गृहस्थ मुलांच्या हॉस्टेलचे सुपरिंटेंडंट. शर्माजींच्या चेहऱ्यावर देवीचे व्रण होते. डोळे तांबूस घारे. या माणसाला कसलंही काम सांगावं आणि ते निश्चित झालं की असं मानावं. निर्मलदेवी आणि प्राध्यापक गिरीश यांना स्टेशनवरून आणण्याचं काम असो, नाहीतर डायरेक्टर ऑफ एज्युकेशन यांच्या ऑफिसचा पत्रव्यवहार असो, असल्या कामावर शर्माजींची नेमणूक हटकून व्हायचीच. 4 महिने लोटले. नियमित व्यायाम, सकस आहार यामुळं मुलांच्या प्रकृतीत आश्चर्यकारक प्रगती होत होती. भारताच्या विभिन्न भागातून आलेल्या मुलांचे आपापसात कंपू निर्माण होत होते. मैत्री घडताना जातीधर्माचं बंधन त्यांना अडवत नव्हतं, कारण अद्यापि त्यांच्या निष्पाप अशा संस्कारक्षम मनावर कोणी विकृत मनाचे दुष्ट ठसे उमटवलेले नव्हते. राजस्थानातल्या किशनगडचा राजकुमार चिंचणीच्या रघुनाथराव देसायांच्या मुलाचा जानी जिगर बनला होता. शहादपूरच्या जवाहिऱ्याची रूपवान कन्या कांचन ओरिसाच्या राजकुंवरची मैत्रीण होती. पालनपूरच्या प्रिन्स शाह शमशोद्दीन यांची गट्टी जमली ती म्हैसूरच्या सावनूर राजकुमारशी. लालाजींना नेमकं हेच साधायचं होतं. अनेकांतून एक निर्माण करायचं होतं. राष्ट्रीय एकात्मता मुलं मोठी झाल्यावर व्याख्यानबाजी करून कधीही साधता येणार नाही. यासाठी लहानपणापासूनच आपण सर्व एक आहोत ही जाणीव विद्यार्थ्यांवर बिंबवली पाहिजे असं लालाजी मानत होते. लालाजींना सारीच मुलं प्यारी होती, पण त्यातल्या त्यात त्यांना अतिशय आवडत होता तो देसायांचा किशोर.
विद्यालयातल्या 100 राजकुमारात तो उठून दिसे. केवळ व्यक्तिमत्व आकर्षक नव्हतं, तर अभ्यासात तो भलताच हुशार होता. मास्टरजी देखील त्याच्यावर खुश होते. किशोरचे इंग्रजी उच्चार इतके रास्त असायचे की त्यांना वाटायचं याला प्राथमिक इंग्रजी शिकवणारा गुरु फारच तयारीचा असला पाहिजे. स्मरणशक्ती अत्यंत तीव्र. इतिहासातल्या सनावळी तो चटकन सांगत असे. भूगोलातला भारताचा नकाशा त्यानं डोळे झाकून चटकन निर्मलदेवींना काढून दाखवून त्यांना थक्क केलं. इंग्रजी सहावीत होता किशोर. 15वं चालू होतं वय. पण रुंद छाती, भरदार मान यामुळं तो 18-20 वर्षाचा असल्यासारखा दिसायचा. चेहरा उभट, ओठावर कोवळी मिसरूड फुटली होती. त्याचे केस त्याला भयंकर दमवत होते. आधी कधी व्यवस्थित बसायचे नाहीत. अगदी पोमेड लावलं तरी फार तर तासभर बसायचे आणि तो खेळात रंगला की सगळे विस्कटायचे. पण ते सुळसुळीत पिंगट केस विस्कटले की त्याला छानच दिसायचे. पुढं पुढं किशोरनं केसांना कंगवा लावायचंच बंद केलं. हॉकीच्या टीमचा तो कप्तान होता. सेंटर फॉरवर्ड पॉइंटवरून त्यानं जर बॉल मारला तर बंदुकीच्या गोळीसारखा तो प्रतिपक्षाच्या गोलमध्ये शिरायचा. त्यानं टोलवलेला बॉल अडविण्याची कुणाची प्रज्ञा नव्हती. पण नुसत्या हॉकीतच तो चॅम्पियन होता असं नाही, तर टेबल टेनिस, बॅडमिंटन आणि क्रिकेट यांतदेखील नजरेत भरण्याइतका चमकदार खेळ खेळायचा. स्विमिंग टँकवर त्यानं उंचावरून सूर मारलेला पाहायला सारी मुलं पाण्याच्या बाहेर उभी राहायची. पाण्यात अक्षरशः तीर घुसल्यासारखं दिसायचं. या टोकाला तो बुडाला की मिनिटानं दुसऱ्या टोकाला वर डोकं काढी. छाती अशी दमदार होती. निशाणबाजी तर त्याच्या हातचा मळा. घरात रांगतानाच वडिलांनी बुचची बंदूक आणली होती. 10 वर्षांचा असताना तो हवेच्या बंदुकीनं हवेत नाणं उडवून छर्ऱ्यानं अचूक टिपत असे. मग इथे .22 या बंदुकीनं स्थिर असं टार्गेट मारताना त्याला पोरखेळ वाटायचा. त्यानं मारलेल्या 10पैकी 10 गोळ्या <clears throat> बुल्सआयमध्ये बसायच्या, त्याही एक केसभर अंतरावर.
त्या दिवशी सकाळपासून फायरिंग रेंजवर आवाज येत होते. निर्मलदेवी सहज गंमत म्हणून पाहायला गेल्या. किशोरनं त्या दिवशी धमाल उडवली. त्यानं एका हातानंच बंदूक चालवली आणि 100च्या 100 गुण पटकावले. अनेक राजकुमारांनी गोळ्या उडवल्या, पण कोणी 50च्या वर चढले नाहीत. निर्मलदेवींना राहावेना. त्या पुढं आल्या आणि त्यांनी किशोरच्या पाठीवर थाप देऊन म्हटलं, वेल डन मार्क्समन. अगदी मॅक्सिकन काउबॉयसारखी निशाणबाजी करतोस की, एका हातानं अन तेही इतकं अचूक. किशोरनं स्मित केलं अन म्हटलं, मॅडम, यात कसलं आलंय कौशल्य? प्रॅक्टिसनं कुणालाही येऊ शकेल. हा झाला तुझा विनय. पण काय रे किशोर, म्हणे तू हवेत उडत्या वस्तूवर देखील अचूक गोळी मारू शकतोस. खरं का? हो, त्याचाही सराव आहे मला. मग थांब, ही वीट उडवून मारून दाखव बघू. वीट? का? का जमणार नाही? न जमायला काय झालंय? पण एवढी मोठी वस्तू कशाला? लहान छोटी वस्तू उडवायला सांगा ना. फायरिंग इन्स्ट्रक्टर तिथं होतेच. ते म्हणाले, हा खडू उडवू का? चालेल. हा, येस, रेडी. गोळी लोड करून किशोर तयारीत राहिला. डॉक्टरनी खडू उंच हवेत भिरकावला. किशोरनं आपली तीक्ष्ण नजर त्यावर केंद्रित केली आणि त्याच्या टप्प्यात येताच त्यानं चाप ओढला. हवेतल्या हवेत खडूचा भुगा झाला. निर्मलदेवींनी पुन्हा जवळ जाऊन त्याचे भिरभिरते केस कुस्करले. वंडरफुल चॅप, त्या उद्गारल्या. पण बाईंनी जिव्हाळ्यानं त्याचे केस कुस्करले. किशोरला ते आवडलं, पण बाजूच्या मुलांनी त्याच्याकडे पाहताच तो लाजला, ओशाळला. किशोर हॉकी खेळताना पुन्हा निर्मलदेवी खेळ पाहायला आल्या. नंतर एकदा स्विमिंग टँकवर आल्या. पण अंगात फक्त तंग चड्डी घालून निर्मलदेवींच्या समोर वावरणं त्याला कसंसंच वाटलं. पटकन त्यानं आपला टॉवेल कमरेभोवती गुंडाळला. अरे किशोर, हे काय तू पाहतोस? हे काय तू पाहतोस चांगला म्हणून मी पाहायला आले. अरे किशोर, हे काय तू पोहतोस चांगला म्हणून मी पाहायला आले. लाजतोस काय? हं, चल, सूर मारून दाखव बघू.
पण किशोर काही जागचा उठेना. इतर मुलं दूर उभी राहून फिदी फिदी हसत होती. उठ म्हणते ना, उठ. निर्मल देवी अगदी जवळ जाऊन किशोरच्या उघड्या पाठीवर हात फिरवू लागल्या. त्याबरोबर विजेचा मंद प्रवाह त्याच्या सर्वांगात सळसळला. मॅडम, मी पोहणार नाही. अरे पण का? मला लाज वाटते. कशाची? वेड्या. अरे मी देखील पोहायला शिकणार आहे. तू शिकवशील ना? किशोर हसला. निर्मल देवी आपली चेष्टा करतायत असं त्याला वाटलं आणि त्याला काय वाटलं कुणास ठाऊक. उडी मारणाऱ्या शिडीवर तो टॉवेलसहित झपझप चढला आणि वरून टॉवेलचा गोळा करून कपड्यांवर फेकला आणि सूर मारला. निर्मल देवी पाहत होत्या तो कुठं वर निघतो ते, पण किशोर दिसायलाच तयार नाही. जवळजवळ मिनिट होऊन गेलं तरी किशोर वर येत नाही असं पाहून त्या ओरडल्या. पण किशोरला ते ऐकू जाणार होतं थोडंच. तो आपला दम संपताच उसळी मारून वर आला. तेव्हा निर्मल देवी पुन्हा संतापानं ओरडल्या, निघ बाहेर, अशी पाण्याशी मस्ती करू नये. किती वेळ बुडालास रे, माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं. तरीही किशोर पाण्यातच. निर्मल देवींनी त्याचा फेकलेला टॉवल हातात घेऊन म्हटलं, पुरे म्हणते ना, निघ बाहेर. आता यापुढं नाही बाई मी तुला पोहायला सांगायची. किशोर बाहेर आला आणि त्यानं बाईच्या हातातून चटकन टॉवेल घेऊन पुन्हा कमरेला गुंडाळला. अरे वेड्या, हे काय? केस पुसून घे बघू. आणि नकळत निर्मल देवींनी आपल्या साडीच्या पदरानं त्याचे जुळजुळीत केस पुसायला सुरुवात केली. किशोरला हे काहीतरी विचित्र घडतंय याची जाणीव होऊ लागली, पण निश्चित काय घडतंय हे त्याचं त्यालाच समजेना. कपडे बदलण्यासाठी किशोर बाजूच्या खोलीकडे गेला. खोलीच्या दाराला काच होती. काचेत त्याने पाहिलं, निर्मल देवी त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे निश्चल उभ्या राहून पाहत होत्या. कपडे बदलून तो बाहेर आला. सारी मुलं केव्हाच परतली होती. दूर अंतरावर त्यांच्यातले काही जण खो खो हसत होते. हे काय, केस विंचरतच नाहीस? अहं, बसत नाहीत. इकडे ये, मी बसवते. ओले असताना विंचरले की बसतात. नको मॅडम, चला, मला भूक लागलीये, परत जाऊ. निर्मल देवी निघाल्या, पण त्यांच्या दृष्टीत किशोरला दिसलं की आणखी थोडा वेळ तिथं आपल्याशी बोलत बसायची त्यांची इच्छा होती. निर्मल देवी आणि तो परत येत असतानाच वाटेत नारायण शर्मा भेटले. सतत हसरा चेहरा असणाऱ्या नारायण शर्मांची मुद्रा आता अचानक गंभीर झाली. काय किशोर, इतका वेळ पोहत होतास?
बाकीची मुलं केव्हाच परतली. अहो, मीच त्याला थांबवून घेतला म्हणा ना, हसत हसत निर्मल देवी म्हणाल्या. तुम्ही थांबवून घेतलंत? हो तर काय. हा पोहतो चांगला म्हणून ऐकलं होतं. म्हटलं पाहावं तरी कसा पोहतो ते. परवा त्याचं शूटिंग पाहिलं, निशाणेबाजी. काल हॉकी खेळताना शॉट मारलेले पाहिलेत अन टाळ्या वाजवल्यात. आज सकाळी मुलं पोहून आली तरी त्याला थांबवून घेतलं. देवीजी, हे बरं नाही, एवढंच सांगतो, असं म्हणून शर्माजी चटकन निघाले. पण निर्मल देवींनी ओरडून म्हटलं, शर्माजी, काय म्हणायचं आहे तुम्हाला? ते स्पष्ट बोला. थपकून शर्माजी म्हणाले, या गोष्टी अधिक स्पष्ट करून सांगण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. ही शिक्षण संस्था आहे याची सतत जाणीव असू द्यावी. शर्माजी एवढं बोलले आणि आपल्या ऑफिसकडं झपझप निघून गेले. निर्मल देवी आणि किशोर तिथंच उभे. बिचाऱ्या किशोरला शर्माजी काय म्हणाले हे कळलं नाही, तरी पण काहीतरी घोटाळा आहे याची मात्र अस्पष्टशी जाणीव झाली. निर्मल देवी मात्र हट्टाला पेटल्या. किशोर, काही एक लक्ष देऊ नकोस, पापी नजर आहे त्याची. तुला भूक लागली ना, चल मी तुला दूध देते. पण मॅडम, किचनशिवाय दुसरीकडं काही खायचं नाही अशी सक्त ताकीद आहे शर्माजींची. जक मारतोय शर्माजी. चल मी तुला दूध देते आणि लालाजींनाच सांगते मी नियम मोडलाय. शिक्षा करायची असेल तर मला करा. किशोरला हाताला धरून निर्मल देवींनी आपल्या क्वार्टरवर आणलं. समोरच मास्टरजी ग्रंथात डोकं खुपसून बसले होते. किशोरला निर्मल देवी हाताला धरून घेऊन येत असल्याचं पाहून ते म्हणाले, Allrounder Kishor Desai, what's the matter? काही नाही, याला भूक लागलीये, थोडं फराळाचं अन दूध देते त्याला. द्या द्या, he is a great chap, हसले मास्टरजी. एवढं बोलून त्यांनी पुन्हा पुस्तकात डोकं घातलं. मास्टरजींच्या हाती पुस्तक आलं की जगबुडी व्हायची. कशाची कुणाची पंचाईत करायला वेळ कुठं होता त्यांना? डोक्यात बायरन होता. शेक्सपियरची नाटकं होती, मेकॉलेचे निबंध होते, तसेच बेकनचेही. निर्मल देवींनी झटकन शिरा बनवला. किशोरला किचनमधलं तेच तेच खाऊन कंटाळा आला होता. खमंग तुपात भाजलेल्या रव्याचा वास नाकात शिरताच त्याची जीभ पाणावली. शिरा खाल्ल्यानंतर निर्मलदेवींनी चिवड्याची बशी किशोरसमोर ठेवली तेव्हा किशोर म्हणाला, इतकं कशाला देता, शिऱ्यानंच माझं पोट भरलंय. तोवर हातात पुस्तक घेऊन मास्टरजी आत आले आणि डाव्या हातानंच त्यांनी चिवड्याचा बोकडा तोंडात भरत म्हटलं, अरे घे घे, तुझ्यामुळे आम्हाला तरी मिळाला. बोलताना चिवड्याचे काही कण तोंडातून बाहेर पडले. किशोर हसत होता, पण निर्मलदेवींना मास्टरजींचं वागणं बिलकुल आवडलं नाही. दूध घेणार की कॉफी? मला काहीही चालेल. मध्येच मास्टरजी म्हणाले, तुम्हाला विचारत नाही, किशोरला. डोळे बारीक करून निर्मलदेवी उद्गारल्या, सांग रे बाबा, तुला काय हवं? मास्टरजी पुन्हा एक मूठभर चिवडा घेऊन गेले. मॅडम, मला आता काहीच नको, जातो मी. उद्याचं ट्युटोरियल लिहायचं राहिलंय. किशोर टॉवेलात गुंडाळलेले कपडे घेऊन लगबगीनं हॉस्टेलकडे निघाला. जिन्याच्या दारातच नारायण शर्मांनी त्याला गाठलं. इतका वेळ काय करत होतास? मास्टरजींच्या घरी होतो. काय काय खाल्लंस? शिरा अन चिवडा. कुणाच्या परवानगीनं खाल्लंस? परवानगी? मॅडम म्हणाल्या खा. तसंच मास्टरजींनीही आग्रह केला. खोटं बोलतोस. तो पुस्तकी किडा कुणाशी बोलत नाही. त्या बाईनंच तुला आग्रह केला, हो की नाही सांग. हो. तुला ठाऊक होतं नियमाबाहेरचं काही खायचं नाही? हो. मग लाज नाही वाटली तिथं खायला? आवाज चढवून शर्माजी म्हणाले, चूक झाली सर, यापुढं नाही खाणार. नुसतं खायचंच नाही तर बाईशी जास्त बोलायचं देखील नाही. बाई मोठी लबाड आहे. तू आहेस लहान, समजत नाही तुला. जा आता. किशोर खोलीत येऊन कॉटवर पडला. त्याला कळत नव्हतं की शर्माजींना निश्चित काय म्हणायचं आहे. जेवणाची घंटा वाजली, पण किशोरला आज जेवायची देखील इच्छा नव्हती. शिऱ्याने पोट भरलं होतं. निर्मलदेवी आपल्या भोवतीभोवती का फिरतात हे देखील किशोरला समजत नव्हतं. बराच वेळ त्याला झोपेत भास होत होता. निर्मलदेवी आपल्या साडीच्या पदरानं आपले केस पुसतायत. त्याला झोप आली नि खूप स्वप्न पडली. बाईंना पोहायला शिकवताना त्यांच्या अनावृत शरीराला आपल्या हातानं तो सावरत होता. तोंडानं म्हणत होता, हं मारा, हात मारा, पाय मारा, येतंय. आणि एकदम आई गं म्हणून बुडण्याच्या भीतीनं निर्मलदेवी चक्क त्याच्या गळ्याभोवती हात टाकत होत्या.
कवटाळून धरत होत्या त्याला. प्रकरण 4 येथे समाप्त. वादळवारं बाबा कदम.